केंद्रीय रस्ते विकास निधी अंतर्गत निधी उपलब्ध करून द्या, खासदार प्रतिभा धानोरकर. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी केंद्रीय रस्ते विकास निधी अंतर्गत रस्ता विकासाकरिता निधी उपलब्ध मागणी केली. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील माढेळी, येवती, केळी नागरी, उमरी, तुमगाव ते राज्यमार्ग 3310ची सुधारणा करण्याकरिता 23 कोटी रुपयांची, तसेच वरोरा तालुक्यातील प्रतिमा 1 ते जळका नागरी ते चिकणी ते शेगाव खुर्द ते चंदनखेडा या रस्त्याची सुधारणा करणे, प्रजिमा 1 ते टेमुर्डा या रस्त्याची सुधारणा करण्याकरिता 20 कोटी रुपयांची असे एकूण 43 कोटी रुपयांचा निधी केंद्रीय रस्ता विकास निधी अंतर्गत मंजूर करून द्यावा, अशी मागणी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आज दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन केली.